जरी सचिन तेंडुलकर होऊ शकलो नाही तर कोणाच्या गुगलीवर कसा सिक्स मारायचा आहे तुमच्या आशीर्वादानं मला चांगलं माहिती आहे. आणि कधी लेग स्पिन टाकायचा, कधी ऑफ स्पिन टाकायचा, कधी गुगली टाकायचा आणि कधी कोणाला त्रिफळ त्रिफळातीत करायचं हे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या दोघांना देखील माहिती आहे. आणि म्हणून स्पर्धेचं आयोजन करत असताना आज इथं आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राची संस्कृती देखील बघायला मिळाली. वारकरी बंधू भगिनींना बघायला मिळालं. साक्षात आम्ही पंढरपूरला गेलो, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला दांडपट्टा आम्हाला बघायला मिळाला आहे. म्हणजे इतिहास काळामध्ये आम्ही गेलो. आता आम्ही जे गाणं ऐकलं ते गाणं ऐकल्यानंतर कलेच्या विश्वामध्ये देखील आम्हाला पाठवलं. म्हणजे एका क्रिकेट स्पर्धे स्पर्धेमुळं महाराष्ट्रातला प्रत्येक कलागुण आम्हाला महेंद्र शेठ या ठिकाणी बघता आला. त्यामुळं तुमचं आणि एम डी ग्रुपचं मनापासून मला कौतुक केलं पाहिजे, मनापासून तुम्हाला धन्यवाद दिला पाहिजे. आणि एक विनंती करतो, मला देखील एम डी ग्रुपचा सदस्य करून घ्या. म्हणजे माझी स्पर्धा जेव्हा रत्नागिरीला होईल तेव्हा तुमचा पण हातभार आम्हाला सगळ्यांना लागेल. एखादी स्पर्धा घेणं हे फार सोपं आहे महेंद्र शेठ, मी खरं सांगतो. मगाशी तुम्हाला विचारलं की तुम्ही या क्रिकेट स्पर्धेला किती वेळ बसता, मला त्यांनी जे उत्तर दिलं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आपण क्रिकेट स्पर्धा सगळेच घेतो आणि त्या सगळ्या राजकीय स्वार्थासाठी असतात, मुलं आपल्याकडे अट्रॅक्ट व्हावी म्हणून असतात. पण महेंद्र शेठनी सांगितलं की मी प्रत्येक मॅच बघतो, प्रत्येक मुलाचा खेळ बघतो, त्याच्यातलं टेक्निक बघतो आणि त्याला मी शाबासकी देतो. मला असं वाटतं की संयोजकांकडनं अजून ते काय असावं. आणि महेंद्र शेठ योगायोग असा आहे, एक सहा महिन्यापूर्वी या टेनिस स्पर्धेला, या टेनिस बॉल स्पर्धेला राजाश्रय मिळावा यासाठी महाराष्ट्राची टेनिस बॉल असोसिएशन स्थापन करण्यात आली आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष होण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालेली आहे. मी टेनिस खेळणाऱ्या सगळ्याच क्रिकेटपटूंना शब्द देतो की ज्या पद्धतीनं लेदरवर खेळून तुमचं आयुष्य हे बहरलं जातं, तसंच भविष्यामध्ये टेनिस खेळल्यानंतर देखील महाराष्ट्रातला गल्लीबोळातला क्रिकेटपटू हा मोठा होईल, त्याला मान सन्मान मिळेल, यासाठी आमचं असोसिएशन नक्की काम करेल, हा देखील शब्द या स्पर्धेच्या निमित्तानं देतो. महेंद्र शेठ, तुमचे सगळे फोटो बघितल्यानंतर मला देखील जाणीव झाली की मला आता बारीक व्हायला पाहिजे. म्हणजे तुमचं वय मी विचारत नाही, पण आत्ताच कॉलेजमधनं बाहेर पडल्यासारखे तुमचे सगळे फोटो या ठिकाणी लागलेले आहेत. तुमचे व्याही देखील व्यासपीठावर आहेत, दोघेही जवळजवळ बसलेले आहात. क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं भविष्यात राजकीय देखील बसावं ही देखील माझी विनंती आपल्याला आहे.
आता काय निर्णय घ्यायचा आहे तुम्ही दोघांनी ठरवा. मी आपली माझी इच्छा व्यक्त केली. आणि अनिकेतजी थर्ड अंपायर आहेत, त्यांनी मान डोलवलेली आहे, ते बोलले होकारच द्यावा. मला असं वाटतं की खेळाडू वृत्ती काय असते ते मी गेले दोन वर्ष या दोघांकडनं बघतो. आज क्रिकेट आपण खेळतो, क्रिकेटची वाहवाह करतो, पण जिल्हाधिकारी साहेब दोन पक्षाचे नेते जेव्हा विकासात्मक दृष्ट्या किंवा क्रीडा क्षेत्राला पुढे न्यायचं असतं तेव्हा जवळजवळ बसतात आणि राजकारणाचा स्पर्श न ठेवता बघतात बसतात. हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आपल्याला अलिबागला बघायला मिळतं. म्हणून माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे की आता यांचे दोन पक्ष एक व्हावे आणि महेंद्र शेठच्या पाठीशी त्यांचे व्हावी व्याही ठामपणानं उभे राहावे, हीच परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करणार आहे. पण आज इथं आल्यानंतर महेंद्र शेठ तुम्ही आमचा आदर सत्कार केलात त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. कारण शेवटी क्रीडा क्षेत्र हे असं क्षेत्र आहे की ज्याच्यामुळे खिलाडू वृत्ती ही वाढीस लागते. एक साधं उदाहरण सांगतो खेळाडू वृत्तीचं. एखाद्याचं मंत्रीपद गेलं तर ते खिलाडू वृत्तीनं स्वीकारावं लागतं आणि माझं मंत्रीपद गेलंय याची जाणीव व्हावी लागते. एखाद्याचं संघटनेतलं पद गेलं तर माझं ते पद गेलंय ती जाणीव व्हायला लागतं आणि ते स्वीकारावं लागतं. तसं एखाद्याचं मुख्यमंत्रीपद गेलंय तर माझं मुख्यमंत्रीपद गेलंय हे देखील स्वीकारावं लागतं. मुख्यमंत्री असल्यासारखं कायमस्वरूपी टीका करत फिरणं ही काही खिलाडू वृत्ती होऊ शकत नाही. आणि म्हणून खिलाडू वृत्ती जर शिकायची असेल तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचाच आदर्श आपल्या सगळ्यांना घ्यावा लागेल. हा प्रामाणिकपणाचा सल्ला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. महेंद्र शेठ आज जरी मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आले नसले तरी देखील त्यांच्या वतीनं मुख्यमंत्री म्हणून या स्पर्धेला मी मनापासून शुभेच्छा देतो. बारा तारखेपासून काहीतरी लेदर स्पर्धा देखील आपल्याकडे सुरू होणार आहे, त्याला देखील शुभेच्छा देतो. कबड्डी स्पर्धा होणार आहे, त्याला देखील शुभेच्छा देतो. आणि पुढच्या राजकीय कबड्डीमध्ये आताच गाण्यात सांगितलेलं आहे, यावर्षी जी राजकीय कबड्डी विधानसभेची आणि लोकसभेची होणार आहे त्याच्यामध्ये देखील महेंद्र शेठ जिंकतील असं गाण्यातलं जे या ठिकाणी सांगितलेलं आहे त्याला देखील मी मनापासून दुजोरा देतो. पुन्हा एकदा सगळ्या रायगडवासियांना मनापासून या क्रिकेट स्पर्धेच्या शुभेच्छा देतो. या क्रिकेट स्पर्धेसारख्या स्पर्धा या कायमस्वरूपी महेंद्र शेठ आपण चालू ठेवाव्यात ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.